नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मस्त अशी थंडी पडली सकाळी सकाळी आणि धुकं पण पडलं होतं. आजूबाजूला एकदम असं एकदम कोकणसारखं वाटतं, एकदम एकदम धुकं धुकं पडले. तुम्हाला मी बॅकने दाखवतेच. तर सूर्य पण आता उगवायला सुरुवातच झाली आणि आत्ता वाजले साडेसहा आणि मी उठले होते सहा वाजता. तरी पण असं थोडं अंधारल्यासारखंच वाटतंय, कारण की दिवस जो आहे तो लेट उगवतो आणि रात्र लवकर होते आत्ता तरी सध्या. आणि अजून शेडमधलं लाईट पण चालूच आहे, कारण की शेडमध्ये ना अंधारच वाटतोय. ए गोरा मस्त बसलाय. तर मला आता त्याच्या खालचीच क्लिनिंग करून घ्यायची सगळी. इकडं पण पूर्ण मॅट इकडच्या पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची. तर तो थंडीचा मस्त गोळा होऊन बसला आहे. तर लकी पण बसलाय थंडीचा. लकी वाटेवरती बसलेलं आहे. तर त्याला मध्ये टाकायचं आहे, बघू येतो काय. त्याला लगेच कळतं की मला मध्ये बोलवतंय आणि मध्ये गेल्यानंतर दिवसभर मी लॉक राहणार आहे. तर इकडं सगळं आपलं अवजार वगैरे लावलेले, ट्रॅक्टर लावलेलं आहे, सगळ्या गाड्या इथं लावले बघा. तर ही आहे पप्पांची, ती माझी, त्यांची आणि माझी, अशा तीन गाड्या आपण लावलेल्या आहे. लकी चल चल, लकी चल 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 लवकर. तेव्हा कसं नाटकं करतो, तिकडं मान फिरून घेतलं. चल चल लवकर ये बघ, चल पटकन चल you. Lucky की येणारच नाही. तर त्याची शेड वगैरे मस्त क्लीन करून घेतला आणि त्याला ना पहिले तर दोन गमले ठेवलेले त्याला, एक पाण्यासाठी आणि एक खाना टाकण्यासाठी. चल लवकर चालली पटकन. चालतो का कसं तिथं मस्त असं बसलंय. उठ चल पळ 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 उठ अरे हे बघ, त्याला वाटतं आता इकडं आले, आता काही दरवाजा लावणार नाही. लगेच मध्ये गेला खायला. तिथून बघतोय कसं गेला मधी. आणि दरवाजा लावल्याशिवाय मी जे टाकलेलं आहे त्याला खायला सुरुवात पण करणार नाही. त्याला पस्तावा आला बघा. <laughs> मध्ये गेलो, त्याला वाटलं ते उचलून बाहेर आणेल मी. तर चला मी आता बाकीची कामं करून घेते. ए बघा, असं आजूबाजूचं सकाळचा मोसम झालेला आहे. तर सकाळी उठल्या उठल्या जवळच धुकं राहतं आणि नंतरून धुकं जे आहे ते लांब लांब पसरत चालतं आहे. असं वाटतं लांब लांब आहे. तर हे बघा, या बाजूने अजून सूर्य उगवायला सुरुवात होते हळूहळू. किती मस्त दिसतंय बघा वातावरण.